प्रभाग क्रमांक तेरा मध्ये महायुतीला तीन जागा मिळाल्या तर काँग्रेसला एक जागा मिळाली. माजी उपमहापौर भूपाल शेटे यांनी या प्रभागातून आपली मुलगी पूजा शेटे यांना काँग्रेसतर्फे निवडणुकीत उतरवलं होतं, पण भाजपच्या माधुरी भटकर यांनी पूजा शेटे यांचा पराभव केला. तर भाजपच्या रेखा उगवे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नियाज खान आणि काँग्रेसचे प्रवीण सोनवणे विजयी झाले.
Kolhapur महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये दोन माजी उपमहापौरांचे वारसदार निवडणुकीत उतरले होते. या प्रभागात सोळा हजार पाचशे ब्याण्णव म्हणजे त्रेसष्ट पूर्णांक त्र्याण्णव टक्के मतदान झालं होतं. या प्रभागात भाजपच्या माधुरी वटकर यांनी भूपाल शेटे यांच्या कन्या काँग्रेसच्या उमेदवार पूजा शेटे यांच्यावर विजय मिळवून ही जागा भाजपला मिळवून दिली. भाजपच्या रेखा उगवे यांनी काँग्रेसच्या आलिया गोलंदाज यांना पराभवाचा धक्का दिला, तर काँग्रेसचे प्रवीण सोनवणे यांनी शिवसेनेचे ओंकार संभाजीराव जाधव यांच्यावर मात केली. याच प्रभागातील नियाज खान यांना ठाकरेगट शिवसेनेनं उमेदवारी नाकारली, त्यामुळं ऐनवेळी ते राष्ट्रवादी अजित पवार गटात गेले होते. या पक्षातर्फे निवडणूक लढवून त्यांनी काँग्रेसचे दीपक थोरात यांना पराभूत केलं. या प्रभागात महायुतीला तीन जागा मिळाल्या तर काँग्रेसला एका जागेवर समाधान मानावं लागलंय. पाहूया विजयी उमेदवारांची नावं.